उल्हासनगरच्या कॅम्प नंबर पाच मधील साईनाथ कॉलनीत रविवारी रात्री दोन गटात तुफान रक्तरंजित राडा झालाय. दोन्ही गटांनी एकमेकांवर तलवारीने हल्ले चढवल्याने यात चार जण गंभीर जखमी झाले असून या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी सोमवारी दुपारी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले आहेत. साईनाथ कॉलनीतील आफताब वकील, अहमद शेख आणि योगेश उर्फ बबड्या मिश्रा यांच्यात जुन्या भांडणाचे वाद आहेत. रविवारी रात्री आफताब आणि योगेश उर्फ बबड्या हे साथीदारांसह समोरासमोर आले आणि थेट तलवार, चाकूने एकमेकांवर हल्ला चढवला. यामध्ये आफताब शेख, योगेश उर्फ बबड्या, धीरज विठ्ठले आणि इक्बाल शेख हे चौघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कळवा आणि उल्हासनगरच्या विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या राड्याप्रकरणी हिललाईन पोलिसांनी सोमवारी दुपारी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले असून पोलीस अधिक तपास करत आहे. या घटनेमुळे हिललाईन पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित झाला असून पोलिसांनी या घटनेबाबत प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. Bureau report, A B Fast News, Ulhasnagar.